खासदार प्रणिती शिंदे यांच्या वतीने सोलापूर शहर जिल्ह्यातील सोलापूर महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी जोरात सुरू झाली असून याच पार्श्वभूमीवर खासदार प्रणिती शिंदे, शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्या प्रमुख उपस्थितीत आज रोजी सोलापूर शहर काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची महत्त्वाची बैठक काँग्रेस भवन सोलापूर येथे संपन्न झाली.
ह्या 2024च्या लोकसभेमध्ये जी भावना तीव्र होती बीजेपीच्या विरोधात, ती मला तेवढ्या वर्षानंतर दिसली परत. आणि कदाचित काँग्रेस पक्षाने थोडे अजून ताकद वापरली असती, आपल्याला एक्सपेक्टेड नव्हतं, तर 25-20 खासदार अजून निवडून आले असते आणि आज आपण सत्तेत असतो. पण आपल्याला ते कळलंच नाही. खरं ती लोकांमधून निर्माण झालेली चळवळ होती 24चं लोकसभा. तुम्ही जर गावोगावी गेला असाल तर लोक म्हणे की तुम्ही येऊ नका. आणि काही काही गावांनी, फक्त सोलापुरात नाही पण देशभरात काही काही गावांनी वन साईड, ज्या गावात आंदोलनं चालू होती माऊली, त्या गावांनी पण वन साईड केलं मतदान काँग्रेस पक्षाला. आपण कदाचित पोचलो नाही, प्रचार नाही केला, साम दाम दंड जे बीजेपीने वापरलं ते ते त्याचा काही फरकच पडला नाही लोकांना आणि लोकांनी वन साईड त्या ठिकाणी मतदान केलं. आणि नेमकं भाजप त्यावेळेस जागं झालं आणि त्यांनी ठरवलं की विधानसभेच्या आधी बऱ्याच अँगलनी, बऱ्याच गोष्टीचा वापर करून इलेक्शन मॅनिप्युलेट केलं पाहिजे. ईव्हीएम हा एकमेव नव्हतं, त्याच्यामध्ये लाडकी बहिणीचा पण विषय होता. बेहिशोब पैसे वाटप भाजपने केली, लाडकी बहीण असेल आणि ईव्हीएम असेल, या सगळ्या गोष्टी एकत्रित आणल्या आणि खोटा विजय त्या ठिकाणी प्राप्त विधानसभेत केलं. जसं सर म्हणाले तसं ईव्हीएमचं सरकार आहे, ते काही खरं पुरं झालेलं सरकार नाही. लोकसभेच्या वेळेस जी भावना लोकांच्या मनात होती ती आता आपल्याला पुन्हा जीवित करायची, ती आपल्याला पुन्हा जागृत करायची. काल आमची दिल्लीत खूप महत्वाची मीटिंग झाली, सगळे महाराष्ट्राचे नेते होते, चेन्निथलाजी होते, खडगेजी होते आणि सगळेजण आता महापालिका निवडणुकीसाठी तयार आहेत. ही महानगरपालिका निवडणूक किंवा जिल्हा परिषद, ग्रामपंचायत ही महाराष्ट्रासाठी भाऊ खूप महत्वाची ठरणार आहे. आपण सगळ्यांनी सगळं म्हणजे पूर्णपणे आपला वेळ महानगरपालिका आणि ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषदसाठी द्यायला पाहिजे. आपल्याला फक्त लोकांना जाऊन हॅमरिंग करायचं. एवढ्या गोष्टी च्या माध्यमातून भाजप सरकार लोकांवर अन्याय करत आहे. आज जबरदस्ती तुमची अदानी मीटर लावणार, स्मार्ट मीटर लावताय, तुम्ही कोणी बोलत नाही. हे आमदार तर बोलणार नाही, हे सगळे कठपुतली आहेत भाजपचे. काही झालं तर भाजपला त्या ठिकाणी एअरपोर्टचं जरी उद्घाटन असलं तरी भाजपच बॉयकॉट करते. मी कलेक्टर आणि सगळ्यांना त्या दिवशी दिशा मीटिंगमध्ये मी जरा आम्ही खडसावून सांगितलं की हे शासकीय कार्यक्रम असतात, तुम्ही भाजपला जर बॉयकॉट करू देत असाल तर ते चालणार नाही, आम्ही ते ऐकून घेणार नाही. अशा गोष्टीचा विचार आपण पाहिजे. आणि काय हो एवढं मोठं गोव्याला, मुंबई, हैदराबाद, पुणा इकडे प्लेन चालू व्हायला पाहिजे होते. स्मार्ट मीटर, अदानी मीटर तुमच्या घरी जबरदस्ती येऊन लोक लावतायत. चेतन भाऊ, आपण त्याच्या विरोधात आता आंदोलन मोठं त्या ठिकाणी. त्यानंतर सोलापूर शक्तीपीठचा मोठा विषय आहे, जे कोल्हापूरमध्ये आंदोलन सुरू झाले. महानगरपालिका अस्तित्वात 3 वर्ष नव्हती. आज पाणी अजूनही नीट येत नाहीये शहरात. आज साफसफाई होत नाही. झोन आणि मेंटेनन्सची कामं करायला पैसे नाही आहेत. उठवा आवाज, आपण त्या पद्धतीत लोकांपर्यंत जाऊन बोललं पाहिजे. लोकसभेच्या वेळेस सगळ्या गावांनी रुरलनी वन साईड दिलं, पण महाराष्ट्रामध्ये ज्या शहरी भाग आहे तिकडे निंबर्गी सर भाजपनी ध्रुवीकरणाची कीड लोकांच्या मनात पेरली आणि ह्या वेळेस पण पेरणार आहेत. जात पात धर्मावर दुसरं त्यांच्याकडे काही नाही आहे. आणि फडणवीसचे ते पिल्ली मंडळ आहेच हे सगळं लावालावी करायला. नाही, खरं सांगते, त्याच्या विरोधात आपण स्ट्रॅटेजी बनवू. ते धर्म जात पात विवेक इंगळेजी ते करतात, आपण का म्हणून त्या गोष्टीला बळी पडायचं? ते कोणता अन्याय? ते धर्म धर्म करतात आणि मग स्मार्ट मीटर लावतात, पाणी देत नाही. सिव्हिलची बघा अवस्था, सिव्हिलमध्ये रुग्णांच्या नातेवाईकांना स्ट्रेचर मारावं लागतंय, स्ट्रेचर घ्यावं लागतंय. आज पूर्ण सोलापुरात आरोग्य व्यवस्था कोलॅप्स झाली, त्याच्याबद्दल बोला. आज महागाई एवढी वाढली आहे त्या ठिकाणी, अजून वाढणार आहे. आता या ठिकाणी मला असं वाटतं परत एकदा काहीतरी घोषणा झाली. शहरात तर घाणीचं साम्राज्य झालं. काय केलं भाजपने? सत्ता तुमची, काय केलं? ह्या सगळ्या गोष्टी. आरक्षणाचा अजून काही विषय त्या ठिकाणी नाही ना, धनगर आरक्षण ना मराठा आरक्षण. का सेन्सेस फक्त शोसाठी केलं जाती जनगणना, पण अजून त्याचं काही अंमलात आणलं नाहीये ना. काही प्रश्नाची जी सूची देणार होते त्याच्याबद्दल काही त्या ठिकाणी बोलले नाही. यलगुलवार सरांनी खूप महत्वाचा विषय घेतला, ऑपरेशन सिंदूर.
मोदी सरकार अजूनही रेकॉर्डवर आणत नाहीये की आपली विमानं पडली. कुठे गेले त्या पडलेल्या विमानाचे पायलट? का त्यांना नीट ऑनरचं फ्युनरल दिलं गेलं नाहीये? कुठे आहेत ती लोक? तुमचे सीडीएस जाऊन सिंगापूरमध्ये म्हणतात विमानं पडली. काल पण त्यांच्या एका नोटमध्ये आला की विमानं पडली. पण तुम्ही का नाही आम्हाला सांगत आहात? जेव्हा तुम्ही विमानं पडली हे स्वीकार करत नाही आहात, तेव्हा तुम्ही एअरफोर्सचा अपमान करताय. जेव्हा त्या एअरफोर्सला तुम्ही एअरफोर्सचा आपला हल्ला व्हायच्या आधी जेव्हा तुम्ही पाकिस्तानला सांगता की आता 15 मिनिटात आम्ही हल्ला करणार आहोत, तेव्हा नाही का तुम्ही त्या एअरफोर्सच्या कॅप्टनचा जीव धोक्यात टाकला? तेव्हा नाही का तुम्ही एअरफोर्सचा अपमान केला, आर्मी आणि नेव्हीचा अपमान केला? अजूनही ते 4 आतंकवादी फरार आहेत, अजूनही 4 आतंकवादी फरार आहेत. का आपण हे प्रश्न विचारत नाही आहोत? का तो नाही का भारत देशाचा एवढा मोठा अपमान आहे? जे लोक गेली त्यांचा अपमान आहे, ज्या बायकांनी त्यांचं सिंदूर गमावलं त्यांचा अपमान आहे की अजून हे 4 आतंकवादी फरार आहेत. विमानं पडली त्याचा अजूनही तुम्ही बोलत नाही. पाकिस्तान आधी कळवता की आम्ही त्या ठिकाणी आक्रमण करणार आहोत. का फ्रान्स आणि इतर देशांच्या हातात आपली विमानं दिली? आपले ब्रह्मोस जे मिसाईल आहेत ते त्या विमानामध्ये टाकू दिले नाही आणि म्हणून ती विमानं पाकिस्तानने पाडली. कालच एवढी एक हेडलाईन आली ब्रेकिंग की मोदी सरकारच्या पॉलिसीमुळे आपली विमानं आपल्याला गमवावी लागली.